नमस्कार मित्रांनो, कापूस पिकाच्या बोंडवाढीसाठी आज मी तुम्हाला सांगणार आहे अफलातून असे वॉटर सोल्युबल ग्रेड, जे आपण साधारणतः 90 दिवसानंतरच्या फवारणीमध्ये वापरू शकतो. 90 दिवसामध्ये आपल्याकडे कमीत कमी 25 ते 30% बोंडांची वाढ झालेली असते, परंतु राहिलेल्या पात्यांसाठी आपल्याला बोंडात रूपांतर होण्यासाठी आणि बोंडाची साईज होण्यासाठी आपल्याला ह्या ग्रेड खूप महत्त्वाचे आहेत. तर याच ग्रेडविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, 90 दिवसामध्ये जर पाते बोंड हे कमी प्रमाणात तयार असतील, त्यासोबतच झाड जर ट्रेसमध्ये असेल, पाते जळत असतील, पान करपत असतील, तर अशा परिस्थितीमध्ये आपलं झाड हे ट्रेसमध्ये जातं आणि ट्रेसमधून बाहेर काढण्यासाठी आपल्याला श्रीराम या कंपनीची 6-12-36 प्लस ट्रेस एलिमेंट ही वॉटर सोल्युबल ग्रेड आपल्याला वापरायची आहे. आणि ही वापरताना साधारणतः 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो किंवा प्रतिपंपासाठी 100 ग्रॅम एवढा आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. साधारणतः 8 दिवसामध्ये आपल्याला या वॉटर सोल्युबल ग्रेडचा चांगल्या पद्धतीत रिझल्ट मिळतो आणि कपाशी देखील हिरवीगार होते. त्यानंतर दुसरी आहे ती म्हणजे 05234. 05234 शक्यतो आपण 100 दिवसाच्या आसपास किंवा 100 दिवसानंतर वापरू शकतो, ज्याच्यामध्ये 05234 या ग्रेडचा आपल्याला चांगल्या प्रमाणात रिझल्ट येतो. त्यासोबतच आपण ही ग्रेड ड्रोनने देखील वापरू शकतो. याचं जे प्रमाण आहे साधारणतः 1 किलो प्रति एकरसाठी आपल्याला वापरायचं आहे आणि यामुळे पाते व पात्याचं रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी सुद्धा चांगल्या प्रमाणात वापर केला जातो. याचा विशिष्ट कॉम्बिनेशन आपल्याला करताना हे लक्षात घ्यायचं आहे की जर सल्फरयुक्त बुरशीनाशक असेल किंवा सल्फर जर घ्यायचं असेल तर वॉटर सोल्युबल ग्रेड ही सेपरेट घ्यावी, जेणेकरून त्याची रिॲक्शन आपल्याला होणार नाही आणि आपलं खत जे आहे हे वायाला जाणार नाही. त्यानंतर तिसरं आहे 06020. 06020मध्ये 60% फॉस्फरस आणि 20% पोटॅशियम असल्यामुळे आपल्या पात्याची चांगल्या प्रमाणात वाढ होऊन पात्याचं रूपांतर बोंडामध्ये होतं, त्यासोबतच पोटॅशही मिळतं. परंतु अतिरिक्त पोटॅश देण्यासाठी आपण ऑलरेडी ही जमिनीतून पोटॅश दिलेला असतो, त्यामुळं तुम्ही या ग्रेडचा चांगला चांगला वापर करू शकता. आणि ह्या ग्रेडचा वापर करताना साधारणतः कपाशी 80 ते 100च्या दिवसाच्या कालावधीमध्ये असेल तर याचा रिझल्ट आणखी चांगला मिळतो. त्यासोबतच बोंड फुगवणीसाठी 0050 याचीसुद्धा फवारणी आपण करू शकतो, पण कधी तर ही सगळ्यात शेवटची फवारणी आपल्याला असायला पाहिजे, ज्याच्यामध्ये फक्त बोंडाची फुगवण एवढंच आपलं टार्गेट असलं पाहिजे. त्याच्यासाठी ही फवारणी आपण साधारणतः 110 दिवसाच्या नंतर करू शकतो. त्याचं प्रमाण जे आहे साधारण 1 एकरसाठी 750 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत आपण वापरू शकतो. त्यासोबतच दुसरी आहे आणि शेवटची म्हणजे 06040, तर ही ग्रेडसुद्धा आपण वापरू शकतो. ही ग्रेड आपण साधारणतः 80 ते 110 दिवसापर्यंत वापरू शकतो. या ग्रेडचा वापरसुद्धा पात्यातून बोंडात रूपांतर करण्यासाठी आणि बोंडाची फुगवण करण्यासाठी चांगल्या प्रमाणात वापर होतो. त्यासोबतच या सगळ्याच वॉटर सोल्युबल ग्रेडचा पात्यांची गळ होऊ नये याच्यासाठी सुद्धा चांगल्या प्रमाणात वापर केला जातो. आणि यापैकी जी सगळ्यात बेस्ट आहे ती आहे श्रीरामची 6-12-36 ही ग्रेड, जी आपण वापरून त्याचे रिझल्टसुद्धा घेतलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.